नमस्कार, मी श्रवण पाटील, महाराष्ट्र 04 न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे ग्रँड विस्टा हॉटेलमध्ये. ग्रँड विस्टा हॉटेलमध्ये आज भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय ग्राम पंचायत राज्यमंत्री माननीय कपिल पाटील साहेब यांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही इथं आलेलो आहोत आणि आम्ही त्यांच्याशी बोलणार आहोत. सर्वप्रथम दादा, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. या वाढदिवसानिमित्त आपल्या सामाजिक व राजकीय कार्याबद्दल काय प्रवासाबद्दल आपण
अरे मीच काय सांगणार यार, आज माझा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं सकाळपासून हजारो लोक या ठिकाणी शुभेच्छा द्यायला आले, परंतु शहापूरच्या सहकाऱ्यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने एक अनोखी भेट मला या ठिकाणी दिली. शहापूरच्या अनेक सहकाऱ्यांच्या माध्यमातून आज भारतीय जनता पक्षामध्ये 200 ते 300 कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. ही भेट कायमची माझ्या स्मरणात राहील. मी त्यांचं या पक्षामध्ये स्वागत करतो. अशी अनोखी भेट कायमची मिळत राहू अशी अपेक्षाही व्यक्त करतो.
आपल्या मित्रपक्षाचे संतोष देशमुख यांच्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात आलेला आहे, काय सांगाल?
आता त्यांनी राजीनामा दिला, त्याच्यावर काय सांगायचं? चला.